नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी ए प्रथम वर्ष सत्र दुसरे, ऐच्छिक मराठी, मध्ययुगीन मराठी साहित्य अभ्यासपत्रिका चौथी. या अभ्यासपत्रिकेतील गद्य विभागातील पहिला पाठ आज आपण अभ्यासणार आहोत. हा पाठ आहे अनुसरलेयाचा देओ निरूपण. हा पाठ म्हणजे एक लीळा आहे. ही लीळा माहीम भट्टांच्या लीळाचरित्र या ग्रंथातील आहे. मराठी गद्यपद्य साहित्याची पायाभरणी करण्यामध्ये महानुभाव संप्रदायाचा अत्यंत मोलाचा असा वाटा आहे. श्री चक्रधर स्वामींनी स्थापन केलेला हा महानुभाव संप्रदाय, या महानुभाव संप्रदायातील एक प्रतिभावंत साहित्यिक म्हणजे माहीम भट्ट. या माहीम भट्टाचा <clears throat> जन्म केव्हा झाला याबद्दलचा उल्लेख सापडत नाही, पण यांचा निर्वाण मात्र इसवी सन तेराशे तीन साली झालेला आहे. माहीम भट्ट हे मराठीतले पहिले चरित्रकार समजले जातात. हे मराठीतले पहिले गद्य लेखक समजले जातात. माहीम भट्टाचा जन्म नगर जिल्ह्यातील सराळे या गावी झालेला आहे. एका गर्भश्रीमंत ब्राह्मण कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यांचा मूळ व्यवसाय सराफीचा होता आणि पुढं ते आपल्या वैभवसंपन्न जीवन सोडून महानुभाव संप्रदायामध्ये येऊन श्री गोविंद प्रभूकडून दीक्षा घेतात आणि महानुभाव संप्रदायाचा स्वीकार करतात. सुरुवातीला श्री चक्रधर स्वामीकडे येतात, चक्रधर स्वामीकडून दीक्षा घेतात आणि त्यानंतर गोविंद प्रभूकडे येऊन दीक्षा घेऊन त्यांच्या सहवासामध्ये शेवटपर्यंत ते राहतात. या ठिकाणी पहा, महानुभाव संप्रदायाच्या एकूण साहित्यामध्ये माहीम भट्टाचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. श्री चक्रधर स्वामींच्या निर्वाणानंतर किंवा उत्तरापंथे प्रयाणानंतर माहीम भट्टांनी लीळाचरित्र हा ग्रंथ लिहिलेला आहे. चक्रधर स्वामींच्या जीवनातील आठवणींना संकलित करून हा ग्रंथ सिद्ध करण्यात आलेला आहे. या ग्रंथाला चक्रधर चरित्र असं नाव न देता त्यांनी लीळाचरित्र असं नाव देतात, कारण चक्रधर स्वामी हे श्रीकृष्णाचे पाचवे अवतार होते. श्रीकृष्णाच्या जीवनातल्या घटनांना लीला म्हणतात आणि चक्रधर श्रीकृष्णाचे पाचवे अवतार असल्यामुळं त्यांच्या जीवनातील घटनांना ते लीला म्हणून उल्लेख करतात आणि त्यांच्या जीवनातील, चक्रधर स्वामींच्या जीवनातील अशा विविध घटनांचं संकलन करून त्यांनी लीळाचरित्र हा ग्रंथ सिद्ध करतात.
हा मराठीतला पहिला गद्यग्रंथ आहे, हा मराठीतला पहिला चरित्र ग्रंथ आहे. एक उत्कृष्ट गद्यग्रंथ काय असतो, एक उत्कृष्ट चरित्र ग्रंथ काय असतो, याचा एक उत्तुंग आदर्श मराठी साहित्य विश्वासमोर माहीम भट्टांनी लीळाचरित्र या ग्रंथाच्या माध्यमातून प्रस्थापित केलेला आहे. म्हणजे गद्य चरित्र ग्रंथाचा एक मानदंड प्रस्थापित करण्याचं काम माहीम भट्टांनी लीळाचरित्र या ग्रंथाच्या माध्यमातून केलेलं आहे. असं म्हणतात की हा लीळाचरित्र या महानुभाव संप्रदायातला पहिला ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ महानुभाव साहित्याची गंगोत्री ठरलेला आहे. पुढील सगळं सर्व महानुभाव संप्रदायाचे ग्रंथ याच ग्रंथाच्या उदरातून निर्माण झालेले आहेत. मग त्यामध्ये सूत्रपाठ असो, दृष्टांतपाठ असो, स्थानपोथी असो, पूजावसर असो, अशा अनेक प्रकारचे ग्रंथ या लीळाचरित्र या ग्रंथाच्या उदरातून उद्भवलेले आहेत. म्हणून या लीळाचरित्र ग्रंथाला महानुभाव साहित्याची गंगोत्री असं म्हणतात. लीळाचरित्र या ग्रंथामध्ये महानुभाव संप्रदायाचं तत्त्वज्ञान आलेलं आहे. त्याचबरोबर तत्कालीन सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक जीवनाचं दर्शन घडते. सा समाजातील चालीरीती, रूढी, परंपरा ह्या सगळ्या गोष्टी या ग्रंथातून समोर येतात. म्हणजे तेराव्या शतकातील सामाजिक वा सामाजिक वास्तव, समाजजीवन समजून घेण्याच्या दृष्टीनं हा ग्रंथ नितांत महत्त्वाचा आहे. ह्या ग्रंथाचे काही वाङ्मयीन विशेष आहेत पहा. हा ग्रंथ म्हणजे ह्या ग्रंथामध्ये अल्पाक्षर रमणीयत्व आहे. घागर में सागर या उक्तीचा प्रत्यय या ग्रंथामध्ये येतो. हा ग्रंथ संवादात्मक पद्धतीनं साकारलेला आहे. ह्या ग्रंथातील संवाद एखाद्या नाटकातील संवादाप्रमाणे अत्यंत अर्थपूर्ण आणि परिणामकारक आहेत. म्हणजे एक गद्य लेखक काय उंचीचा असतो त्याचा आदर्श या ग्रंथामध्ये पाहायला मिळ मिळतात, त्याचे आदर्श या ग्रंथामध्ये पाहायला मिळतात. तर आता पहा, अनुसरलेयाचा देवो दृष्टांत म्हणजे या लीळेचं हे जे शीर्षक आहे ते शीर्षकामध्ये नेमकं काय दडलेलं आहे. अनुसरलेयाचा अनुसरलेयाचा देव दृष्टांत म्हणजे देवाचं जो अनुसरण करतो त्याचा देव असतो. म्हणजे जो अनुसरण करतो, जो निष्ठेनं देवाची उपासना करतो त्याचा देव असतो. तो कोण्या जातीचा आहे, पुरुष आहे का स्त्री आहे, गरीब आहे का श्रीमंत आहे, हे देवाच्या दृष्टीनं महत्त्वाचं नसते. जो श्रद्धेनं निष्ठेनं देवाची उपासना करतो, देवाचं अनुसरण करतो त्याचा देव असतो. देव हा कुणाची जात पाहत नाही, देव हा कुणाचं वर्ण पाहत नाही, देव हा कुणाचं कुळ पाहत नाही आणि देव हा स्त्री आणि पुरुष हे भेदभाव पाहत नाही.
जो श्रद्धेनं निष्ठेनं देवाची उपासना करतो देव त्याचा असतो, हा संदेश या लीळेतून मिळतो. म्हणून या लीळेला शीर्षक आहे अनुसरलेयाचा देवो दृष्टांत. अनुसरलेयाचा म्हणजे उपासना करणाऱ्यांचा, देवो म्हणजे देव. तर या ठिकाणी पहा, या लीळेला गुरुवाची लीळा असंही म्हणतात, कारण गुरव म्हणजे पुजारी. मंदिरामध्ये जे पुजारी असतात, जे देवाच्या मूर्तीची पूजा करतात, देव त्यांचा असतो अशी लोकांची धारणा होती. म्हणजे सर्वसामान्य माणसाची अशी धारणा होती की मंदिरामध्ये जो पुजारी पूजा करतो, जो पुजारी मूर्तीची पूजा करतो, ती देवाची मूर्ती त्या पुजाऱ्याची असते किंवा त्या मूर्तीवर देवावर पुजाऱ्याचा अधिकार असतो अशी लोकांची धारणा होती. अशा प्रस्थापित लोकधारणेला चक्रधर स्वामींनी या लीळेतून छेद दिलेला आहे किंवा लोकमनातील ही जी धारणा आहे ती धारणा बाजूला काढण्याचं काम चक्रधर स्वामींच्या लीळेतून झालेलं आहे. आता पहा, लीळेमध्ये पहा, एक बाईसा नावाची चक्रधर स्वामींची शिष्य आहे. ती चक्रधर स्वामींना काही प्रश्न विचारते. ती चक्रधर स्वामींना म्हणते, पहा बाबा, हे अवघे वेद वक्ते श्रीकृष्ण चक्रवर्ती ते परमेश्वरू म्हणून मानिती पूजिती, तरी या काही गोमटे अति. म्हणजे ती म्हणते की बाबा, बाईसा चक्रधर स्वामींना म्हणते की बाबा, अनेक वेद वेद पंडित म्हणजे वेदावर अधिकार मिळवलेले अनेक वेदवक्ते म्हणजे विद्वान वेद पंडित श्रीकृष्ण चक्रवर्ती ते परमेश्वर म्हणती, म्हणजे श्रीकृष्णाला परमेश्वर समजतात आणि परमेश्वराची ते म्हणजे आणि श्रीकृष्णाची ते पूजा करतात. अनेक वैदिक पंडित वेद पंडित श्रीकृष्णाला देव मानतात आणि श्रीकृष्णाचीच मनोभावे पूजा करतात, तरी या काही गोमटे अति, यातून यातून त्यांना काही चांगलं काही मिळते का? गोमटे म्हणजे उत्तम, यातून त्यांना काही उत्तम काही मिळते का किंवा चांगलं काही मिळते का, यातून काही चांगलं होते का? अति म्हणजे मिळणे, होणे. तरी या काही गोमटे अति. तेव्हा चक्रधर स्वामी काय म्हणतात पहा, चक्रधर स्वामींना महानुभाव संप्रदायामध्ये सर्वज्ञ असं म्हणतात. तर सर्वज्ञ म्हणितले म्हणजे सर्वज्ञ काय सांगतात पहा, चक्रधर स्वामी काय सांगतात, आती बाई, बरोबर आहे बाई, मिळते. जे श्रीकृष्णाची उपासना केल्यानंतर चांगलं काहीतरी उपलब्ध होते, प्राप्त होते, मिळते. म्हणजे ती विचारते की ती विचारते की बाबा, अनेक वैदिक पंडित वेदज्ञानी माणसं श्रीकृष्णाची पूजा करतात, खरंच त्याच्यातून त्यांना काही चांगलं काही मिळते का, त्यांचं चांगलं काही होते का, असं ती चक्रधर स्वामींना विचारते. तेव्हा चक्रधर स्वामी म्हणतात पहा, सर्वज्ञ म्हणितले म्हणजे चक्रधर स्वामी म्हणतात आती बाई मिळते बाई, त्यांचं कल्याण होत असते.
तेव्हा ती विचारते पहा, ते कवन बाबा म्हणजे त्यांचा उद्धार कसा होतो किंवा त्यांना कसं मिळते किंवा त्यांचं कसं चांगलं होते, त्यांचा उद्धार कसा होतो. सर्वज्ञ म्हणितले बाई हे लोक श्रीकृष्ण चक्रवर्ती ते मानिती. म्हणजे ते सांगतात पहा बाई, जे लोक श्रीकृष्णाच श्रीकृष्णाला मानतात किंवा श्रीकृष्णावर श्रद्धा ठेवतात तेने तया संपत्ती जोडे. म्हणजे जे लोक श्रीकृष्णाची पूजा करतात, श्रीकृष्णाला मानतात, त्यांना संपत्ती प्राप्त होते. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, प्रत्येकाच्या मनामध्ये संपत्तीची ओढ असते, संपत्तीबद्दल आवड असते किंवा प्रत्येकाला असं वाटते आपण श्रीमंत व्हावं, आपल्याकडे संपत्ती यावी. आणि या ठिकाणी चक्रधर स्वामी सांगतात बाई हे लोक श्रीकृष्ण चक्रवर्ती ते मानिती तेने तया संपत्ती जोडे, म्हणजे त्यांना संपत्ती प्राप्त होते. अवांतर मृत्यू चुके, अपघाती त्यांचं निधन कधी होत नाही. सगळ्यांना अपघाती निधनाचं दुःख भीती असते पहा, अपघाती निधनाची भीती असते. आणि चक्रधर स्वामी सांगतात श्रीकृष्णाची जे पूजा करतात त्यांना संपत्ती मिळते आणि त्यांचा अपघाती मृत्यू होत नाही. आणि देहांती अर्जिले या फळा जाती, आयुष्यभर चक्रधर म्हणजे श्रीकृष्णाची पूजा केल्यानंतर आपला उद्धार होतो किंवा आपली उपासना, आपली पूजा फळाला लागते, म्हणजे सार्थकी लागते. मग असं ते सांगतात पहा. तेव्हा पुन्हा चक्रधर स्वामी म्हणतात सर्वज्ञ म्हणितले बाई, असं सर्वज्ञ म्हणतात. तेव्हा पुन्हा ती बाई विचारते पहा, देव काही गुरुवाचा गुरव म्हणे, मंदिरामध्ये जो पुजारी असतो देव त्या पुजाऱ्याचा असतो का, असा प्रश्न कोण विचारते? बाईसा चक्र म्हणजे चक्रधर स्वामींना विचारते, बाबा मंदिरामध्ये जो पुजारी असतो तो देवाची पूजा करतो, त्याचा देवावर अधिकार असतो, म्हणजे देव पुजाऱ्याचा असतो का? कारण पुजारी म्हणतो देव माझा, देव तो गुरुवाचा नव्हे की बाई. तेव्हा चक्र चक्रधर स्वामी सांगतात पहा, जरी गुरु म्हणत असला देव माझा तरी देव गुरुवाचा होऊ शकत नाही, देव मंदिरातल्या पुजाऱ्याचा होऊ शकत नाही. देव तो येथीच या भक्ताचा, इथल्या सगळ्याच भक्तांचा देव असतो, देव कोण्या एका पुजाऱ्याचा नसतो. चक्रधर स्वामी किती मोठं तत्वज्ञान सांगतात पहा. ते सांगतात की देव कोण्या एका पुजाऱ्याचा नाही, तर देव या जगातल्या सर्व भक्तांचा आहे. जे जे लोक अंतकरणातून देवाची भक्ती करतात त्या सगळ्यांचा देव असतो. देव कोण्या एका पुजाऱ्याचा नसतो, देव कुण्या एका ब्राह्मणाचा नसतो, देव कुण्या एका श्रीमंताचा नसतो, राजाचा नसतो. देव हा या जगातल्या सगळ्या भक्तांचा असतो. तैसा ठाऊ बाई अनुसरले या देवो हो का, म्हणजे जो देवाची भक्ती करतो जो अंतःकरणपूर्वक देवाची भक्ती करतो, जो प्रामाणिकपणे देवाची भक्ती करतो किंवा देवाला अनुसरतो, देव त्याचा असतो. देव कुणाचं कुळ, जात, वर्ण, लिंग, पंथ, प्रांत, देश काही पाहत नाही. जो श्रद्धेनं निष्ठेनं देवाचं अनुसरण करतो म्हणजे देवाची भक्ती करतो, हा देव त्याचा असतो असं चक्रधर स्वामी या लीळेमध्ये सांगतात. म्हणजे देवावर कुणाचीही मक्तेदारी नसते, ना पुजाऱ्याची नसते, कुणाचीही नसते. जे जे लोक देवाची अंतःकरणातून भक्ती करतात देव त्यांचा असतो, देव त्यांचा उद्धार करतो आणि ऐहिक जीवन सुखाने जगण्यासाठी त्या त्यांना देव संपत्ती देतो, त्यांचा अपघाती मृत्यू चुकतो. जे अशा प्रकारचे विचार चक्रधर स्वामी सांगतात. म्हणजे देवावर कुणाची मक्तेदारी नाही, ना पुजाऱ्याची नाही, ना गुरुवाची नाही. जे जे लोक अंतःकरणातून देवाची भक्ती करतात त्या सगळ्यांचा देव असतो. हा संदेश अनुसरलेया देव निरूपण या लीळेतून चक्रधर स्वामींनी दिलेला आहे. बाईसा आणि श्री चक्रधर स्वामी यांच्यात चाललेला संवाद म्हणजे ही लीळा आहे मित्रांनो. आता ही लीळा वाचत असताना तुम्हाला काही कळणार नाही, कारण मित्रांनो ही जी भाषा आहे ही भाषा तेराव्या शतकातली भाषा आहे. जे तेराव्या शतकामध्ये आपल्या भाषेमध्ये उर्दू, अरबी, फारसी, इंग्रजी असे कोणतेही दुसऱ्या भाषेतले शब्द नव्हते. ही तेराव्या शतकातली शुद्ध स्वरूपाची मराठी भाषा आहे आणि या शुद्ध स्वरूपाच्या तेराव्या शतकातली मराठी भाषा असल्यामुळं या लीळेतले अनेक शब्द आपल्याला कळत नाहीत, पण तेराव्या शतकातील एक भाषेचा नमुना म्हणून या लीळेकडे आपल्याला पाहता येतो. त्याचबरोबर या ग्रंथामध्ये संवाद, लीळाचरित्र या ग्रंथामध्ये वाक्य कसे छोटे छोटे आहेत, संवाद कसे अर्थपूर्ण आहेत, संवादातून बोलणाऱ्या माणसाचं व्यक्तिमत्व, बोलणाऱ्या माणसाचं मन कशा पद्धतीनं प्रकट होते हे या लीळेतून पाहायला मिळते. एक चटकदार भाषा, अल्पाक्षर रमणीयत्व हे लीळाचरित्राचे सगळे विशेष या लीळेतून पाहायला मिळते. म्हणजे एक लीळाचरित्र ह्या ग्रंथाची रचना नेमकी कशी आहे हे समजून घेण्याच्या दृष्टीनं ही गुरुवाची लीळा ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी लीळा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी चक्रधर स्वामींनी अनुसरल्या देवो या लीळेमध्ये देव हा कुणा एकाचा नसतो. जे जे लोक प्रामाणिकपणे निष्ठेनं देवाची भक्ती करतात त्या सगळ्यांचा देव असतो. हा महानुभाव संप्रदायाचा एक विचार किंवा महानुभाव संप्रदायातलं तत्त्वज्ञान या लीळेमध्ये या ठिकाणी श्री चक्रधर स्वामी सांगतात. तर अशा प्रकारची लीळा म्हणजे अनुसरल्या देवो निरूपण ही लीळा आहे. ही लीळा मराठीतील पहिला गद्यग्रंथ लीळाचरित्र या ग्रंथातील ही एक महत्त्वपूर्ण लीळा आहे. तर मित्रांनो, इथे थांबू.